प्रिय स्वामी सेवेकऱ्यांनो, कलियुगाची सुरुवात झाली आहे आणि ही तर कलियुगाची फक्त सुरुवातच आहे. तुम्ही पाहत नाही का, स्वार्थ, ईर्ष्या, खोटेपणा, अधर्म सगळा आपल्या भोवती वाढत चालला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाने दिलेलं वरदानही आता आपल्यासाठी संकट ठरत आहे. काळ जसजसा पुढे सरकेल तसतसा हा Kalyug अधिक भयंकर होईल आणि साध्या माणसाला तर शांततेत जगणं अतिशय कठीण होईल. पण घाबरू नका, आपले स्वामी आहेत ना आपल्यासोबत.
भक्तांनो, मी होतो, मी आहे आणि मी असणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
ते सदैव आपल्या पाठीशी उभे आहेत. लक्षात ठेवा, त्यांचे नामच आपले खरे रक्षण करील. म्हणून आता उशीर करू नका. SwamiNaamBank या उपक्रमात सहभागी व्हा. आपली स्वामी NaamLekhan वही आपल्या घरी मागवा आणि आजपासून स्वामींचे नाम लिहायला सुरुवात करा. हाच मार्ग आहे जो आपल्याला आणि आपल्या परिवाराला या कलियुगाच्या भीषण वादळात सुरक्षित ठेवेल. NaamLekhan करायला सुरुवात करा. अक्षरात अक्षरातून श्रद्धा जागृत होईल. आपल्यात एकाग्रता आणि सकारात्मक शक्ती निर्माण होईल. आपले स्वामी NaamLekhan पुण्यधन हे आपल्या खात्यात जमा होईल आणि हे पुण्यधन ह्या भीषण कलियुगात आपले आणि आपल्या परिवाराचे रक्षण करेल. ह्या एका वहीने फक्त नामलेखनच नाही तर अन्नदान सेवाही होईल आणि मानवसेवाही घडेल. कारण ह्या NaamLekhan वहीच्या रकमेचे 5 भाग केले जातील आणि त्यातूनच अन्नदान सेवा आणि संकटात सापडलेल्या सेवेकऱ्याला आर्थिक मदत सुद्धा केली जाते. आजच ही वही आपल्या घरी मागवण्यासाठी दिलेल्या क्रमांकावर WhatsApp message करा किंवा Description मध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून घर बसल्या वही आपल्या घरी मागवा. जय जय श्री Swami Samarth. या आपल्या स्वामींच्या चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा तुम्ही स्वामी सेवा करू शकता, कारण ह्या चॅनलच्या माध्यमाने सुद्धा अन्नदान करण्यात येते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, एक श्री Swami Samarth कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जय जय श्री Swami Samarth.